पिंपळगाव नजीक ग्रामपंचायत येथे महिला दिनानिमित्त महिला आज मोठ्या उत्सवात कार्यक्रम करत आहेत.
पिंपळगाव नजीक ग्रामपालिकेच्या वतीने आज जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने आज इथे जो कार्यक्रम घेण्यात आला, खूप खूप अत्यंत सुंदर घेण्यात आलेला आहे आणि त्या कार्यक्रमाचं आयोजन सरपंच, उपसरपंच आणि सर्व सदस्य आणि महिला सदस्यांनी त्याच्यामध्ये जास्त सहभाग घेतला आणि त्यांच्या आयोजनामधून हा खूप एक सुंदर एक संपन्न असा कार्यक्रम आज इथे आयोजित करण्यात आला. सर्वप्रथम मी त्यांचे एक अभिनंदन करते आणि ज्या आपल्या ज्या समाजातल्या आणि ज्या खालच्या स्तरामधील ज्या गरीब वर्गातील महिलांचा एक विशेष करून सत्कार त्यांचा करण्यात आला आणि एक अशी ज्या महिला आहेत की त्यांचा कुठेही काही असं त्यांचा उल्लेख नसतो आणि सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये कुठेही त्यांचा एक सहभाग नसतो, तर अशा सगळ्या महिलांना आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने सहभागी करून घेण्यात आलं आणि त्यांचा सत्कार करण्यात आला. त्याच्यामुळे मला असं वाटतं खूप हा कार्यक्रम छान झाला. तसं की लहान मुलींचं एक सुद्धा सांस्कृतिक गाण्यांच्याद्वारे एक सर्वांच्या समोर एक आयोजन करण्यात आले, त्यामुळे मला त्या मुलींचे सुद्धा एक सर्व गुण एक आपल्या ह्या कार्यक्रमामध्ये दिसून आले. तर मला असं वाटतं ह्या आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने खूप काही सगळं त्यांनी एक हळदी कुंकूचा पण एक कार्यक्रम घेण्यात आला, एक त्याच्यानंतर बक्षीस समारंभाचा कार्यक्रम घेण्यात आला आणि एक जेवढे पण अतिथी होते आणि त्यांच्या एक भाषणामधून एक मनोगतामधून एक चांगले त्यांचे विचार एक म्हणतो आपण पुष्प सगळ्यांना एक ऐकण्यात आले. मला असं वाटतं एक सर्वच एक भरगच्च असा कार्यक्रम आजच्या ह्या दिवशी घेण्यात आला. मी पुन्हा
आज जागतिक महिला दिनानिमित्त आमच्या ग्रामपंचायतच्या सर्व सदस्यांनी जो काही कार्यक्रम ठेवला त्याबद्दल सर्व ग्रामपंचायतच्या वतीने आभार मानते आणि ज्या ज्या महिला इथं उपस्थित होत्या त्यांचे सर्वांचे पण आभार मानते.
हजारों फूल चाहिए एक माला बनाने के लिए, हजारों फूल चाहिए एक माला बनाने के लिए, हजारों दीपक चाहिए एक आरती की थाल सजाने के लिए, हजारों दीपक चाहिए एक आरती की थाल सजाने के लिए, हजारों बूंदे चाहिए एक समंदर बनाने के लिए, हजारों बूंदे चाहिए एक समंदर बनाने के लिए, पर एक अकेली महिला चाहिए एक घर को स्वर्ग बनाने के लिए, एक घर को स्वर्ग बनाने के लिए. धन्यवाद.
पिंपळगाव नजीक येथे आज मोठ्या उत्साहात महिलांनी महिला दिन हा कार्यक्रम साजरा केलेला आहे. त्यानिमित्ताने अनेक महिलांनी आपले मार्गदर्शन देखील व्यक्त केलेले आहेत. कॅमेरामन विवेक सर, रवींद्र जाधव, 24saat News, Nashik.